गाभण शेळी वाटते ती 5000त घेतले बाबांनी. क्वालिटी खूप छान आहे, पिल्ला मस्त घेतले बघा. सांगायची काय किंमत होती त्यांची? 7000. तर मित्रांनो, 7000 जोडीचे सांगायचे होते दादांनी. 6000ला जोडी म्हणजे 3000 रुपये कान माल टाकलाय. 3000 रुपये नगाने टाकायला लावून दिले. 12 नग 36,000 रुपयाचा माल झाला टोटल. 1700 रुपयाला दिलेले आता. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा bokad आले, 4500 मागितले गेले, दिलेले नाहीत. माल मस्त मित्रांनो, क्वालिटी छान आहे. पोहा पण स्वतः कसं होतो, एक नंबर माल आहे. पिलं का पिलं खूप छान आहेत. 4100ने मागितला गेला टोटल. 4100ने मागितले गेलेत मित्रांनो पिलं. 4.5च्या अपेक्षा आहे. पिलं खूप छान आहेत.
4.5 देतो, माझा शब्द गेलाय. मी थुकून चाटत नाही, जलगे पटकन दे.
4.5ने मागितला गेला आहे.
काका, 90चे देतो का तू? बाळू मामा शपथ, तू चांगला ओळखतो मला. तेरा चांगला ओळखतो मी नाही, मी तुला माहिती, मी तुला चांगला ओळखतो.
4.5ने टाकताय टोटल. 4,600 म्हणतोय तो समोरचा आता.
बाळू मामाची शपथ मी घेतली फक्त तुझ्या तुझ्याशी. दे, चल घे. काका, देतो का तू म्हणा? आणि शब्द केला मी, अन्न खाता माणूस तोंडाने शेण नाही खातो.
4,600, 4,600 कान झालाय.
बस मग नाही वर नाही जाऊ दे, 90ची द्या रे, लेके जा.
4,600ने टाकलाय. ए जाऊ दे, टाक 4.5ने.
जाऊ दे, चला चल.
4.5, 4,500 ना.
हा, 4-5.
जाऊ द्या, हो जाऊ द्या. काय आता मागितलं गेलं समोर माहिती आहे एवढं.
चल घे, ले तू.
मित्रांनो, 4.5ने टाकला गेलाय माल. पिलं खूप सुंदर आहे, माल मस्त आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा 3 कोकर आणले 10 विकायला. पिलं खूप सुंदर आहे, माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे. काय बोलताय, काय बोललेत
4200 सांगितले शेवटला.
आणि काय मागितलं आहे?
3.75 ने मागे.
3.75ने मागितला. तर मित्रांनो, 3.75 हजाराने मागितला गेला आहे. 4200 रुपयाची लाचची अपेक्षा आहे बघा. 3 नग आहेत, माल मस्त आहे, क्वालिटी खूप छान आणलेली, पिलं छान आहेत. या ठिकाणी 4 bokad आलेत मित्रांनो, पिलं खूप छान आहेत, माल मस्त आहे. काय कान सांगितलाय? काय कान सांगितलाय?
5.5.
5.5 नाही मागितला कसा आहे?
4000.
4000ने. काय अपेक्षा आहे मग?
5.5, आपलं 5 पर्यंत.
5 पर्यंत. तर मित्रांनो बघा, 5.5 सांगायचे, 4ची मागणी सांगतायत, 5ची अपेक्षा आहे. पिलं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा शिरोई पॅशमध्ये माल आलाय, माल खूप छान आहे, क्वालिटी मस्त आहे मित्रांनो, पिलं छान आहे ते बघा. bokad मस्त आहे, दानचा माल आहे. काय सांगायची किंमत आहे?
6,500 रुपये.
6,500. कमी जास्त करून घेणार.
कम जास्त झाला भाऊ.
मित्रांनो, 6,000 रुपये सांगायचे, 6,500 रुपये. खरेदी काय तर कमी जास्त होऊन जाणार आहे. पिल्लं बघा, पिल्लं खूप छान आहे, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. दादांनी या ठिकाणी बघा मोठा माल आणला मित्रांनो, क्वालिटी खूप सुंदर आहे, पिल्लं छान आहेत, एक नंबर बच्चे आहेत मित्रांनो, मस्त माल आणला या ठिकाणी बघा. काय रेंज बोलले तो आज?
आपले नाही दादा.
नाही का? तर मित्रांनो त्यांचे नाही आहेत, आपला माल नाही का आज? तर या ठिकाणी लहान माल आणला दादांनी, पिल्लं खूप छान आहेत. यांची काय रेंज सांगायची?
5,500.
5.5. तर 5,500 रुपये कानाचे सांगायचे आहेत, बार्गेनिंग करून घेतात ते खरेदी करा. तर पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आणलाय बघा. या ठिकाणी बघा मित्रांनो, मावशींनी माल आणलाय. पिल्लं खूप छान आहेत, क्वालिटी मस्त आहे. 10-10, 15-15 किलोची रेंज आहे. पिल्लं छान आहेत. काय कान सांगायचे आज? 5,500. तर 5,500 रुपये सांगायचे मित्रांनो. खरेदी करा तर बार्गेनिंग होऊन जाणार आहे. पिल्लं खूप छान आणले आहेत बघा, क्वालिटी छान मित्रांनो, एक नंबर माल आहे. या ठिकाणी जोडीचा शोधा चालू आहे मित्रांनो. पिल्लं खूप छान आहेत, माल मस्त आहे बघा. काय सांगितले जोडी? जोडी केवढ्याला बोललेत? केवढ्याला मागितले त्यांनी? 11ला, 11.5ला. तर 11.5ला डन झालाय. 12 सांगायची होती किंमत. पिल्लं खूप छान आहेत, माल मस्त आहे बघा, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो बोकडांची क्वालिटी बघा छान आहे, माल मस्त आहे. हो, आपण जोडी मागितले. केवढ्याला मागितले हो?
10,000 ला तू.
का हो, काय म्हणताय मग?
12,000.
जाऊ द्या ना मग, काय 10 मध्ये 20 आहे ना. हां, तर मित्रांनो 10,000 जोडी मागून घेतलेले.
अरे न्यूज पे तो अच्छी बोल.
पिल्लं खूप छान आहे. 12,000 सांगायचे आहेत. पिल्लं मस्त आहेत बघा. हो, आपण शोधा कसा होतो.
ज्यादा तान भरने लगे तो हमने ये जबान पकड़ लेके जाओ भाई. इसमें तीनों लेके जाओ. तीनों क्या करेंगे? तीनों दे दो फिर.
तीनों बोलो.
मागा चला.
4,500 ले लो, 13,000 ले लो. चलो
13,500 तिघं मागितले. पिल्लं खूप छान आहेत, पिल्लं खूप छान आहेत मित्रांनो. पोहा पण कसं आहे? किती आले शेवट? शेवट किती आले? कितीपर्यंत आले? 13.5. 13.5ला तिघं. काय अपेक्षा आहे मग?
आम्हाला 6.5ची अपेक्षा.
6.5 कानाची. 6,500 रुपये कानाची अपेक्षा आहे. 13.5ला तिघं मागितले गेले. पिल्लं खूप छान आहेत मित्रांनो,
दे दे के मोकला कर दे.
मस्त माल आहे.
3000 फायदा
तर मित्रांनो या ठिकाणी जितोबा पारधींचा माल आलाय. क्वालिटी बघा खूप छान आहे, बच्चा एक नंबर आहे.
3.5 मागतायत लोक.
3,500 रुपये सांगायचे आहेत.
सगळं सगळं
कसं काय लावणार आहेत मग?
मी चार सांगतो ना, 3.5 प्रमाण देऊन देऊन म्हणतात.
तर मित्रांनो 3.5 प्रमाणे मागणी सांगतायत ते, 4,000 सांगायचे.
करून गेलाय.
3,500 रुपये कान देऊन टाकतील सर सगळं. पिल्लं खूप छान आहेत, माल मस्त आहे बघा, एक नंबर बच्चे आहेत, क्वालिटी छान आहे. तर या लहान बच्च्याचे 2,000 सांगता येते. मागा ना.
बोला ना. 15 मागाय का काका? मी त्याला तिथे नाही 1600 दिले आहे.
1,500ला मागितलं. द्या हो, द्या हो, द्या रे, घे. द्या हो आबा, द्या दे द्या
हा नाही ना, 1600 नाही.
द्या हो द्या.
एक काम कर, ते नाही का इमानदारी मा 1700 दे आणि लय जा.
1,600ला 1,600ला मागितलंय. आबा 1,700 म्हणतोय.
नाही म्हणलं
दे रे हो, जाऊ द्या,
नाही ना भाऊ, नाही.
1500 वर नाही शेती.
जाऊ दे बोलो बोलो.
द्या द्या हो, तुम्ही पैसा द्या.
2000
पैसा द्या. तर मित्रांनो 1700 म्हणतोय तो, 1600ला तो तुम्ही पाहू आपण कसा म्हणतो तो.
बोला बोला.
तर मित्रांनो 1650ला मागितलं होतं, दिलेलं नाही, 1700 रुपयाला दिलेले. आता काय अडचण नाही, दे चल जाऊ दे, द्या हो घ्या.
कोणाचे बच्चे आहे मला बच्चे
1700 रुपयाला बच्चा दिलेले. पिल्लू खूप छान आहे, माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे. कितीला घेतलं हे? कितीला घेतला आता? 1700ला घेतलं मित्रांनो. पिल्लू खूप छान आहे.
बच्चा चालय
मित्रांनो टोटल बच्चे 3000 मागितले गेलेले, 4000 रुपये सांगायची किंमत आहे.
भारी बच्चा आहे म्हणा. मान्य का एका बच्चा आहे मी मान्य
तुमले काय चालते ना, काय चालते?
हा तीन परमाने.
सर सगट सर सगट मग निवाडे घेशात,
नाही नाही नाही. 8 बट्टा घेतली.
8 बच्चा घेशात.
8 का बास
तर मित्रांनो 8 बच्चांचा सौदा चालू आहे. 3 प्रमाणे मागताय, 4 प्रमाणे सांगायची किंमत आहे.
3 प्रमाणे इथला भारी भारी बच्चा
3 प्रमाणे मागणी होते, 3.5 प्रमाणे जो बाबा सांगतोय. पाहू पण आता कसा होतो.
बेटे बी नाही आमले काका तिथला मग तुम्ही शेतकरी माणसे आहेत.
घ्या थोडा वर चढा,
हा येते का
चला शेंडी पोडा, चला द्याव. हा देतो बाबा, जाऊ द्या ना.
नाही का शेंडे कसं काय पुढे.
सर सगळं चालणार विचार करा.
एक काम करा, मागेल त्यांनी परमाने म्हणा चार जाऊ द्या, त्यांनी मागेल 3.5 प्रमाणे टाकतच का तेच फायनल पुन्हा करता. हा
3.5 प्रमाणे सांगतोय तो जो बाबा, 3.5 प्रमाणे सांगतोय. आता 3100 प्रमाणे मी बोललो होतो.
बोला मग. हो सांगा मी 3000 प्रमाणे.
नाही ना, वर चढा ना. 3 काय
बरोबर आहे दादा. तुम्ही म्हणजे असं एकच कासू एकच कासू असं नाही चालत ना काका.
3000 मागणी होते मित्रांनो, 3.5 सांगायची किंमत आहे. मित्रांनो पिलं खूप छान आहे बघा. 3000 मागणी झालेली आहे, 3500 रुपये बोलताय तो बाबा. एक नंबर माल आहे, क्वालिटी खूप छान आहे. पाहू पण आता शोधा कसा होतो शेवटी.
बोलणार याला ना भारी भारी बच्चा आहे, एकच सारखा बच्चा आहे.
एक नंबर बच्चे आहेत, क्वालिटी छान आहे बघा, एक नंबर बच्चे आहेत मित्रांनो. या ठिकाणी बघा नेहमीप्रमाणे बच्चे आणले आणि क्वालिटी खूप छान आहे, एक नंबर माल आहे. बार्गेनिंग चालू आहे या ठिकाणी. पाहू आता कसं शोधा होत आहे,
बोल दादा.
पाहू पण शोधा कसं होतो, कसं मागतायत, कसा मागितलाय, काय म्हणतात ते तरी. मित्रांनो क्वालिटी खूप छान आहे. मित्रांनो क्वालिटी खूप छान आहे. शिरोई मिक्स माल आहे बघा. 8000ला जोडी मागितले गेले, 11,000ला 11ला मागितले गेले. कसा मागितला? 8000ला.
जोडी थोडाफार चढा ना मग.
तो भाऊ एक सोबत बोली नाही राहणार.
तुम्ही बोला ना.
तुम्ही कडे मागे ना तो.
तर मित्रांनो, 8,000ला जोडी मागितली गेली. 11,000 रुपये जोडी सांगायची. चावळा पुढे आता.
11
11,000 सांगेले.
तो भाऊ ना एकर रे.
अहो, तू माग, तू बी तडे म्हणे ये नोट दे सोनी माई ये नोट सौदा होई का?
चल, 8,200 बस.
8,200 केला मित्रांनो, 8,200 केला. पिलं खूप छान आहेत. 10.5 सांगायचे, 8,200ला मागितले. दिलेला नाही माल, दिलेला नाही माल. 12,000 रुपये पाटा सांगितलं होतं, 9,000ला मागितलं आहे.
बोल दादा, काय पाय?
11च्या अपेक्षा पिल्लं खूप छान आहेत. एक नंबर क्वालिटी बघा, मोठा माल आहे.
दोन्ही बोकडे बोकडे बोकडे.
बाजार मा चल.
एकदम जातवंत बोकडे आणले भाऊ, आता गाडी उतरली.
मिक्स माल आणला आहे. पिल्लं खूप छान आहे. एक नंबर क्वालिटी बघा. सोजत मध्ये काय रेंज सांगताय जोडीचे?
यांचे 12,000 रुपये सांगतो, 6-6 हजार रुपये पर.
12,000 रुपये जोडी सांगतायत मित्रांनो.
कमी जास्त होऊन जातील.
क्वालिटी खूप छान आहे. 10,000 पर्यंत सोडून देतील. एक नंबर माल आहे बघा.
एकदम जातीवंत नसत.
तर मित्रांनो, 3.5 सांगायचे, 3400 म्हणतोय तो.
जे तो दोनही आहे फक्त बस, आपण जास्त
3.5 सांगायचे, 3400 म्हणतायत. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहे. 10 ते मागतायत.
चालेल, चार चार आले का तो या बच्चा असा इथला बाहेर बेटा, या इथला बाहेर. आई दुसरं बच्चा कोण 4,000 ते बी तीन देतच नाही.
क्वालिटी खूप छान आहे.
हो हो दादा, तीन द्या, ते बी द्या नाही, तीन देतच नाही. असं जडपड नाही या.
हो, मी काय म्हणतो, कसा चालेल शेवट? जाऊ द्या, एक शब्द बोला.
नाही, तीन प्रमाणे
हां, 3,000च्या आडी आहे. तर मित्रांनो, 3,000च्या आडी आहे. पिल्लं खूप छान आहे.
तुम्ही कडे आटकी द्यायलेत असं नाही का मन तीन देतच नाही.
एक नंबर माल आहे.
हा, आम्ही मन मोकळा घालू देणार म्हणून मन मोकळा घालू म्हणजे.
हो,
या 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 1.25 हजार किंमत आहे काका, 1.25 हजार ना एक एक बच्चा आहे त्यात मागवलं
मध्ये निम्मी निम्मी करून घ्या, जाऊ द्या ना. 500चा शोध आहे ना, मध्ये करा ना. ना हो, 3250ला
भांडणार आहे तुम्ही घेऊन जा असं आहे.
ना हो.
जाऊ द्या ना, मला बी भेटू ना भाऊ, असं नाही ना.
हो, पाच कसे बोलतात का हो?
काय आहे?
3300 प्रमाण टाकून घ्या, जाऊ द्या.
कसं?
3300
डायरेक्ट 200 रुपये फरक इथलं 200 नाही ना, मग आपले पेट आपण दादा ऐका सौदा आहे
नाही तर 3300 बी नाही म्हणतात. हो, पण पिलं खूप छान आहे.
सोडून घ्या. एक त्यांच्या ओळखचं आहे माणसं तुम्ही, मला दुसरा द्यायचे नाही बस.
मित्रांनो, 3,000 सौदा करून दिला आहे. 36,000ला बोका टाकलेत, 12 न घेत बघा. 4 आणि 5,000 रुपये सांगायची किंमत होती. खूप झिकझिक चालू होती, पण शेवटी 3,000 सोडून दिला आहे. माल चांगला आहे, क्वालिटी छान आहे बघा. तर मित्रांनो, टोटल क्वालिटी एक नंबर आहे. 12 बोकडांचा सौदा झालेला आहे.
बाबा इकडे या.
एक नंबर माल आहे बघा. 3,000 रुपये नगाने टाकायला लावून दिलेत 12 ना. 36,000 रुपयाचा माल झाला टोटल, जो तो आबांनी दिलेला आहे. दर शुक्रवारी जो तो आबांचे साखरे बाजार राहतात.
तू येणार ना आता रे याडे रे.
तर एक नंबर माल केला बघा टोटल. जो तो आबा सुरुवातीला काय बोलले होते
आम्ही 3.5 सांगितलं सुरुवातला, आता 3 प्रमाण देऊन दिलं.
आणि आता 3ने सोडून दिलेत, जे जे करून सोडून दिलं, जाऊ द्या. तर मित्रांनो, 3ने सोडून दिलेलं आहे. 12 कोकरे, 36,000चा सौदा. एक नंबर क्वालिटी माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, शिरोई पॅचमध्ये माल आलेला आहे. पिलो खूप छान आहेत, क्वालिटी खूप छान आहे. एक नंबर बच्चे आहेत, एक नंबर माल आहे. त्याला दिलेला आहे, खूप छान आहे. 6,000ला माल दिला.
मित्रांनो. क्वालिटी बघा, क्वालिटी खूप छान आहे. काय सांगितलं याचे? काय बोललेत? तर मित्रांनो, 7,000 रुपये सांगायचे आहेत, 6,000ला सोडून दिलेला आहे. बघा, याच रेंजमध्ये माल आहे, एक नंबर क्वालिटी आहे. 6,000 में छोड द्या ना, 6,000ला सोडून देईल. एक नंबर माल आहे बघा. दर शुक्रवारी sakri बाजारला तर तो क्वालिटी खूप सुंदर आहे. एक नंबर बच्चा आणलेला आहे, माल मस्त आहे बघा, क्वालिटी खूप छान आहे. तर दादांनी sakri बाजारातून माल घेतला बघा. पिल्लं खूप सुंदर आहेत मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. गावाचे लोक आहेत आपल्या ते. पाहू आपण जोडी काय भाव घेतले त्यांनी. मस्त माल आहे. उभा राहा हो, काय पळू नका ना. तर केवढ्याला जोडी टाकली होती
ही 6,000 मध्ये.
आणि सांगायची काय किंमत होती त्यांची?
7,000.
7,000. तर मित्रांनो, 7,000 जोडीचे सांगायचे होते. दादांनी 6,000ला जोडी म्हणजे 3,000 रुपये कान माल टाकलाय. पळायला चाललाय, गावाचे जायखेडचे. खूप सुंदर माल घेतला का, क्वालिटी छान आहे, पिल्लं मस्त घेतलं. तर मित्रांनो बघा, दादांनी या ठिकाणी bokad घेतलेला आहे. पिल्लं खूप छान आहे मित्रांनो. काय किंमत सांगायची होती सुरुवातीला?
3.5 सांगितला मी.
तुम्ही 3.5ला मागितलं होता, मग कितीला घेतलं आता?
4.5.
4.5ला. बोलायची काय होते त्याचे?
हा.
5,000 सांगितले होते.
हा.
5,000 सांगायचे होते मित्रांनो. 3.5ला मागितला होता, 3.5ला दिला आणि 4.5ला टाकलाय. पिल्लू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो बघा, बरेच लोकांना एक शेळी विचारत असतात. क्वालिटी बघा, क्वालिटी खूप छान आहे शेळीची. बाबांनी खरेदी केलेले, माल मस्त आहे. सुरुवातीला काय किंमत बोलले होते ते?
तिकडे 8,000.
8,000 सांगायचे. मग किती दिले त्यांना आता?
त्यांना आता 5,000 दिले.
5. खाली एका गाभण आहे, काय पाहिली नाही का ती? तर मित्रांनो, पाहिली नाही गाभण शेळी वाटते ती. 5,000त घेतले बाबांनी. क्वालिटी खूप छान आहे, पिल्ला मस्त घेतलं बघा. 5,000मध्ये सुद्धा पोर्टेबल शेळी, एक नंबर माल आहे. बाबा दाखवतात आता, चेक काढून दाखवत आहेत, चेक काढून दाखवत आहेत. लागलेली आहे, मोंडा आहे, आता लागेलचे वाटतं ते. हां हां, मोंडा मित्रांनो, 5,000त घेतले. पिल्लू सुंदर, एक नंबर क्वालिटी. जाऊ द्या बाबा. तर मित्रांनो, दादांनी sakri बाजारातून एक कोकर खरेदी केलेत आणि या ठिकाणी बघा bokad आहे, आणा सुद्धा कोकर आहे, पिल्लू खूप छान आहे. सुरुवातीला काय किंमत सांगायची होती यांची? 5,000 रुपये कानाची. काय कान टाकलाय मग? 4,500 रुपये कान. तर 4,500 रुपये कान पाळायला माल चालला आहे. पिल्ला छान आहे बघा, क्वालिटी छान घेतलं, एक नंबर बच्चेत मित्रांनो, 4.5 प्रमाणे. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.